कथाकार बापूसाहेब सोनवणे चाकण यांची एक सुंदर कथा बजाव बजाव. खालच्या आळीत हलगीचा आवाज घुमायला लागला तसं कोणतरी म्हणलं, गंगाबाईच्या सुनच्या अंगात आलं वाटतं, चला बिन पैशाचा तमाशा बघायला. आणि खरंच ना, वरची आळी खालची आळी तिकीटं काढल्यागत गंगाबाईच्या घरासमोर जमा झाली. समोर अंगात येण्याचा सामुदायिक कार्यक्रम सुरू झाला होता. बाया बापड्यांनी गर्दी केलेली. पोरं टोरं गंमत बघत रेटारेटी करत होती. चार बायका स्वतःच्या अंगात घेऊन शेवंतीला कंपनी देत होत्या. शेवंती बेफाम झाल्यासारखी तोंडानं चित्रविचित्र आवाज करत घुमत होती. तिथं कोण हळदी कुंकवाचं ताट सांभाळतंय तर कोण शेवंतीचा बुचडा बांधतय आणि तिचा नवरा बाजा हलगी वाजवतोय. शेवंतीची सासू थरथर कापत हात जोडून उभी. तेवढ्यात वरच्या आळीची जाणकार सगुणाबाई पळतच आली. आल्या आल्या तिनं परिस्थिती ताब्यात घेतली. जाग्याव खेळायचं, जाग्याव, झाडाचा हाल करायचं नाही, चला हळदी कुंकू लावा कुणीतरी. पण असं म्हटल्यावर शेवंतीला चेव आला. ती बेंबीच्या देठापासून ओरडली, बजाव. आता मात्र बजाचा नाईलाज झाला. तो जोर जोरात हलगी वाजवायला लागला. पण वाजवणार तरी किती? गेल्या तासाभरापासून बजाव बजावत चाललेलं. हा वाजवायचा थांबला की बजाव. बरं वारं लय कडक, आदेश आला की वाजवावंच लागतंय. चक्कर येऊन पडायचाच बाकी होता. पूर्वी बजा हलगी वाजवायला गावात जायचा, पण लग्न झाल्यापासून शेवंतीलाच हलगीसारखं बडवायला लागलेला. सासू पण काही कमी नव्हती, जेवढं छळता येईल तेवढं छळायची. शेवंतीला नवरा आणि सासूची उठता लात बसता बुक्की होती, त्यामुळे तिचा जीव नकोशी झाला होता. शेवंतीची आणि वरच्या आळीच्या सगुणा मावशीची चांगली मैत्री. मावशीकडे ती मन मोकळं करायची. सगुणा मावशी महाबिलंदर. ती गावात देव देवस्की करायची, कुणाचं आडलं नडलं झपाटलं बाहेरचं बघायची. किंबहुना तिचा चरितार्थाचा तो एक मार्ग होता. शेवंतीचं तिला वाईट वाटायचं, पण काही सुचत नव्हतं. एक दिवस मात्र आखरीत घडलं. जात्यावर दळण दळता दळता शेवंती घुमायला लागली. सासूला काहीच कळना, काय करावं सुचना. तिनं पटकन बजाला बोलावून घेतलं. शेवंतीच्या पुढं घरातला सीताई देवीचा फोटो, हळदी कुंकू मांडलं. केस मोकळे, शेवंतीचा मळवट भरलेला, हे सगळं बघून बजा हबकलाच. शेवंती त्याला बघून ओरडायला लागली, बजाव बजाव. बजा येड्यावानी म्हणायला लागला, हा देवा, मीच बजा, मीच बजा, माझं काय चुकलं माकलं पदरात घ्या. शेवंती पुन्हा ओरडली, बजाव. आता मात्र बजाला काही सुधरना. तेवढ्यात वरच्या आळीची सगुणा मावशी कुठूनशी अवतीर्ण झाली. तिनं आल्या आल्या अंगार दुपार करायला सुरुवात केली. म्हटली, अरे अरे बजाव, हलगी वाजवू. मग जसा बजा हलगी वाजवायला लागला तशी सेवंती अजून तालासुरात घुमायला लागली, नव नाचायलाच लागली. सगुणा मावशी अधिकारवाणीनं खुलासा करायला लागली. लागिरलं हाय, बाहेरचं हाय, देवाचं नाय, लय जपावं लागतंय, शिवता पालव चालत नाही. हे ऐकून सासूची पाचावर धारण बसली. अहो पण हे घालवाय उपाय असल असल नव काहीतरी? होय ना, दर अमावस्येला एक कोंबडं आणि पाच धानाची दामटी करून ठेवचीच खाली. सगुणा मावशीनं दर महिन्याची स्वतःची सोय करून घेतली. आता हे नेहमीच झालं. सेवंतीच्या अंगात कधी पण यायचं आणि बजाला हातातली कामं सोडून एक नवीन काम लागलं, फुकटात हलगी वाजवायचं. जोपर्यंत सेवंतीचं नाचून नाचून मन भरत नाही तोपर्यंत याच्या हाताचा वाजून वाजून पार पिट्टा पडायचा. बरं, सेवंतीच्या अंगात बाहेरचं असल्यानं सासू जाम घाबरून असायची, कारण शिवता पालवाचं निमित्त काढून सेवंती कधी सासूला बुकलून काढायची. कधी कधी तर नवऱ्याला वेतानं सटकवायला पण मागं पुढं पाहत नसायची. त्यात दर अमावस्येची खंडणी कोंबड्याच्या रूपानं जात होती. नाही म्हणायला झाडाचा जाच मात्र पार संपला होता. तीन महिन्यानंतर मात्र सगुणा मावशीच्या वशिल्यानं सेवंतीच्या अंगातल्या बाहेरच्याचं रूपांतर देवीत करून घेतलं होतं. फरक एवढाच की पूर्वी बाहेरचं असल्यामुळं अंगात आल्यावर घरात दहशत असायची, झाडाचं मोकार हाल व्हायचं. पण आता देवी अंगात आल्यामुळं कसं प्रसन्न वातावरण असायचं. मारझोड कमी झाली होती आणि सासू पुढं पुढं करीत होती. झाडाला चांगलं चुंगलं खायला मिळत होतं. बजाला बाहेर हलगी वाजवायला परवानगी होती. सगळं कसं आनंदी वातावरण होतं. नाही म्हणायला देवीच्या सैवारासाठी म्हणून पाच हजार रुपये सगुणा मावशीनं घेतलं आणि आता फक्त आमोशा पौर्णिमेला झाड हालायचं. ते पण पूर्वीसारखं गदा गदा आणि वावटळीत सापडल्यासारखं नाही, तर फक्त पानांची सळसळ व्हायची. पण गंगाबाईला कुणी तरी सांगितलं, वारं अंगात नसावं, खुटून घे. बजाला पण या सगळ्याचा वैताग आला होता. मग काय, पुन्हा सगुणा मावशी. वारं खुटवायचं हे ऐकल्यावर मात्र मावशी सावध झाली. वारं खुटून देते, पण पाच हजार रुपये खर्च होईल आणि शिवता पालव जपावं लागल, झाडाला त्रास होईल असं वागायचं नाही. सगुणा मावशीनं एका दगडात पट दिशी दोन पाखरं मारून घेतली आणि एकदाच पाच हजार रुपयात वारं खुटवण्याचं सोपस्कार पार पाडलं. सगुणा मावशीची आणि सेवंतीची मैत्री अजून दाट झाली. वारं खुटवलं खरं, पण सेवंतीचं हे गुपित मात्र गुपितच राहणार होतं. फक्त वरची आळी आणि खालची आळी दर अमावस्येला हलगीच्या आवाजाची वाट बघते. नाही म्हणायला कधी रेडिओवर देवीचं गाणं लागलं तर बारीक घुमण्याचा आवाज येतो, पण ते गाणं संपेपर्यंतच. बजाला मात्र कधी कधी स्वप्नात आवाज येतो, बजाव बजाव, आणि मग तो झोपेतून दचकून उठून बसतो. शेजारी झोपलेली सेवंती मात्र गालातल्या गालात हसत असते.
कथाकार बापूसाहेब सोनवणे यांची ही कथा आपणास आवडली असल्यास आपण शेअर करा आणि साहित्य जागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.